शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी ठाकरे सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल तर सोयाबीनला 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा, तसेच सीसीआयची कापूस खरेदी तात्काळ चालू करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ठाकरे सेनेच्या वतीने भामराजा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय मार्गावरील भामराजा टोल नाका येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल व सोयाबीनला 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा, सीसीआयची कापूस खरेदी सुरू करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे नागपूर तुळजापूर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. यावेळी पश्चिम विदर्भ संपर्क संघटक महिला आघाडी सागरपुरी जिल्हाप्रमुख किशोर इंगळे, विधानसभा संपर्क प्रमुख संतोष ढवळे, उपजिल्हा प्रमुख गजानन डोमाळे, जिल्हा संघटिका कल्पना दर्वे, तालुका प्रमुख संजय रंगे, विकास पवार, शहर प्रमुख अतुल गुल्हाने, गजानन पाटील, अंजली गिरी आदी जण उपस्थित होते. तसेच दिग्रस येथील मानोरा चौकात खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिंदे गटासह सरकारवर जोरदार टीका खासदार देशमुख यांनी केली.
कापूस शेतकऱ्याला कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि ते देणार होते आणि सोयाबीनला 7,000 रुपये भाव देणार होते, परंतु असं कुठलंही झालं नाही. सीसीआयची खरेदी चालू झाली, त्या सीसीआयची खरेदी वेळोवेळी सर्व्हर डाऊन आहे, ह्या आहे त्या आहे, सगळ्या गोष्टीचं कारणं दाखवून यांनी सरकारला कापूसच घ्यायचा नव्हता, परंतु काहीतरी कारणं सांगून ते कापूस खरेदी बंद केलेली आहे. त्याच्यानंतर सोयाबीनच्या बाबतीतही तसंच झालं, सोयाबीनचा बारदाना नसल्यामुळं खरेदी केली नाही, त्याच्यामुळं पर्यायानं लोकांना प्रायव्हेट मार्केटमध्ये ते सोयाबीन आणि कापूस विकणं भाग पडलं. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी देतो म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं, परंतु ते आज अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्याच्यात कुठं जर तरतूद यांनी केली नाही कर्जमाफीची, तर आम्ही या सरकारच्या मंत्र्याला या रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढंच बोलतो.
नाही सगळ्या त्यांनी आता मागच्या 2 महिन्यापहिले निवडणूक या महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीच्या माध्यमातून हे जे 3 सरकार बोकांडीवर बसला महाराष्ट्राच्या जनतेच्या, ते शिवसेना, शिंदे गट, बेंटेक्स पक्ष असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा भाजप असो, हे तिघांचं सरकार या ठिकाणी खोटं बोलून लोकांचं मतं घेऊन या ठिकाणी लोकांच्या मानगुटीवर बसला. त्यांना आश्वासन दिलं होतं लोकांना, शेतकऱ्यांना खास करून, की आमचं जर सरकार या ठिकाणी आलं तर आम्ही निश्चित सातबारा कोरा करू. एवढंच नाही, एवढ्यावर ते थांबलं नाही, खोटं बोला, रेटून बोला. त्यांनी यावेळेस सांगितलं, त्यावेळेस सांगितलं का आम्ही कापसाला 10,000 भाव देऊ, सोयाबीनला 7,000 भाव देऊ.
परंतु त्यांनी आजपर्यंत कोणतीही घोषणा या ठिकाणी केली नाही आहे आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्याकरता आजपासून महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक या ठिकाणी होत आहे. शेतकरी हा मेटाकुटीस आलेला आहे, शेतकऱ्याचा आत्महत्या होत आहे. हा यवतमाळ जिल्हा आत्महत्या जिल्हा आहे, हा आदिवासी जिल्हा आहे आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्याकरता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसेना एकवटली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे शिवसेनेचं आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाजूने होत आहे. जर शेतकऱ्यांना न्याय जर दिला नाही आणि या ठिकाणी तर यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. या ठिकाणी जिल्ह्यातील मंत्र्यांनासुद्धा आम्ही सळो की पळो करून सोडणार राहणार नाही.